बहुप्रतीक्षित असलेल्या अमरावती येथील बेलोरा विमानतळाचे काम लवकरच पूर्ण होणार असून येत्या काळात हे विमानतळ सुरू होईल, अशी माहिती आज खासदार नवनीत राणा यांनी दिली. खासदार नवनीत राणा यांनी स्वतः बेलोरा विमानतळ परिसराची पाहणी केली. बेलोरा विमानतळ परिसरात जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण प्रेक्षणीय स्थळांसह संत महात्म्यांची देखील माहिती अधोरेखित केली जाणार आहे, जेणेकरून येथे येणाऱ्या प्रत्येकाला जिल्ह्याची माहिती कळावी यासाठी विशेष नियोजन केले जात आहे. यासाठी खासदार नवनीत राणा यांनी बेलोरा विमानतळासंदर्भात विशेष आढावा बैठक घेतली.
रनवे आमचे अमरावतीचे तयार झालेलं आहे. It is almost everything is done. Night लँडिंगचंही काम ऑलमोस्ट कम्प्लीट झालेलं आहे. It is just त्यांचे जे लाईट आहे ते प्लेस करायचे आहे, otherwise everything is ready. तुम्ही जर पाहिलं माझे राईटमध्ये तर ते टर्मिनल बिल्डिंग आहे आमची आणि टर्मिनल बिल्डिंगनंतर आपण आता ATC जी टावर असते ती आणि जे कंट्रोल करणारा, जे टेक्निकली कंट्रोल करणार आहे ते आपण पाहिला. आणि this is the runway जे येणाऱ्या काळामध्ये माझी अमरावतीकर हवाई चप्पल घालणारे लोक हवाई जहाजमध्ये उडतील, ही माझी अमरावतीकर.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.